श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 24 एप्रिल. आजचे बोधवचन. संतांची आज्ञा प्रमाण मानणे हेच प्रचिती येण्याचे साधन आहे. श्रीराम. ज्याच्यावर आपले प्रेम आहे त्याची आज्ञा आपण पाळतो आणि तो आपलं हित जपणारा, आपला कल्याण चिंतणारा असतो. संकटसमयी योग्य मार्ग दाखवणारा तो असतो. आपली तशी निष्ठा असते. आजारपणात डॉक्टरने कडू औषध दिले तरी विश्वासाने आपण ते घेतो. संत आपल्याला भवरोगावर अनुसंधानाचे औषध देतात. त्यांची आज्ञा प्रमाण मानून ते औषध थेंब थेंब घ्यावे. त्याचा गुण म्हणजे प्रचिती येईल, पण संतवचनी विश्वास हवा. मंत्रे तीर्थे द्विजे दैवे दैवज्ञे भेषजे गुरौ यादृशी भावना यस्य सिद्धिर्भवति तादृशी. आपल्या भावनेप्रमाणे आपल्याला प्रचिती येईल. भक्ताची परीक्षा कधी कधी संत घेतात. त्या परीक्षेला उतरलं पाहिजे. ती परीक्षा भक्ताच्या श्रद्धेची असते. ती परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर संत कृपेची प्रचिती येईल. एकदा श्री सद्गुरू वासुदेवानंद सरस्वती स्नानासाठी नदीवर चालले होते. एक गृहस्थ भेटला. भवसागर तरून जाण्यासाठी त्याला मार्गदर्शन हवे होते. त्याला घेऊन स्वामी नदीवर गेले. नदीत उतरले. माझ्या मागे पाण्यात ये असे त्या गृहस्थाला म्हणाले. तो पाण्यात जायला घाबरला. ये ये, मी आहे, तुला बुडू देणार नाही. स्वामींच्या या वचनावर गृहस्थाचा विश्वास बसला नाही. स्वामी म्हणाले, माझ्यावर विश्वास ठेवून तू नदीत उतरत नाही तर तू भवसागर कसा तरून जाणार?
म्हणून समर्थ म्हणतात की सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ठ पाहे, मनाश्रेष्ठ धारिष्ठ जीवी धरावे. मग अल्पधारिष्ठ दाखवूनही काम होईल. भरपूर अभ्यास केल्यावर उत्तरपत्रिका सुलभतेने सोडवता येते. श्रद्धा महत्त्वाची. ती नसेल तर अल्पधारिष्ठही दाखवता येणार नाही. श्रीकृष्णावर नितांत श्रद्धा होती. दोघे नरनारायणाचे अवतार तसे एकरूपच होते. युद्धप्रसंगी वेपतुः च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गांडीवं संस्रत्ते हस्तात् त्वक् चैव परिदह्यते अशी अवस्था झाली. क्लैब्यं मा स्म गमः पार्थ, क्षुद्र हृदय दौर्बल्य टाकून दे आणि युद्धसज्ज हो. अर्जुनाला कर्तव्य सन्मुख करण्यासाठी देवांनी गीता सांगितली, ज्याचे निश्वास म्हणजे वेद, आणि त्या देवाने स्वमुखाने वेदांचं सार अर्जुनाला सांगितलं, कारण अर्जुनाने देवावर निस्सीम श्रद्धा प्रकट केली. अर्जुन देवाला प्रथम शरण गेला. तो म्हणाला, देवा, मी धर्मसम्मूढ चित्ताचा झालो आहे. शिष्यस्तेहं शाधि माम त्वाम प्रपन्नम. अर्जुनाच्या या शरणभावामुळे देवांनी काहीही राखून न ठेवता त्याच्यासाठी ज्ञानभांडार खुलं केलं. कर्म, ज्ञान, Bhakti, ध्यान हे योग तर सांगितलेच, पण विश्वरूपही दाखवले. अर्जुनासारखा श्रद्धावान शिष्य असला तर संत असं ज्ञानभांडार खुलं करतात आणि त्या शब्दभांडा ज्ञानाची प्रचिती येण्यास विश्वरूपही दाखवतात. सद्गुरू तुकाई माऊलीने श्री महाराजांची केवढी कठोर परीक्षा सतत 9 महिने घेतली. शेवटी खड्डा खोदून जिवंत मुले पुरायला सांगितली. श्रेष्ठातील श्रेष्ठ धारिष्ठ असणाऱ्या पुरुषालाही ही आज्ञा पाळणं कठीण, पण श्री महाराज या कसोटीला उतरले आणि शेवटी वसिष्ठांनी जे रामचंद्राला दिले ते रामनवमीच्या दिवशी सूर्य माथ्यावर असताना डोक्यावर हात ठेवून श्री महाराजांना श्री तुकाई माऊलीने दिले. श्री महाराज एका क्षणात अंतर्बाह्य चैतन्यमय झाले, दीक्षेचे अधिकारी झाले, सद्गुरू पदावर आरूढ झाले. तारुण्याच्या उंबरठ्यावर असताना जीवन धन्य झाले. संतांची आज्ञा प्रमाण मानण्याची ही प्रचिती नव्हे काय? शिष्यालाही यामुळे संतांच्या सामर्थ्याची, म्हणजे तो भोंदू आहे की साधू आहे याची प्रचिती येते. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.